आपल्या देशाचे प्रधान माननीय मोदीजी साहेब, कशा पद्धतीचं डोकं असतं या लोकांचं. जेव्हा कुठंतरी तुम्ही हतबल होता ना, मी म्हणत नाही धर्माकडे पहा, शास्त्राकडे पहा, कधी कधी अशा लोकांकडे पहा ना, एवढं स्टेबलेशन ठेवणं सोपी गोष्ट नाही बरं. स्वतःचा माइंड खूप स्थिर ठेवावा लागतो त्या गोष्टीसाठी. कोणते विरोधक काय म्हणतील, कोणतं काय म्हणेल, विदेशातून कोणते कर येतील, काय येतील, एवढ्या सुद्धा याच्यामध्ये स्वतःला स्थिर ठेवण्याची ताकद पाहिजे. म्हणून स्वामी म्हणतात बाई तो प्रधानो कुशळ होता. त्यांनी काय केलं, त्याला माहीत होतं की पूर्वी काही तपस्वी साधना करायचे, साधना करत असताना शरीर जर्जर झालं, वृद्ध झालं, म्हातारं झालं की ते टाकून द्यायचे आणि एखाद्या तरुण शरीरामध्ये प्रवेश करायचे किंवा मृत शरीरामध्ये प्रवेश करायचे आणि त्याच्या माध्यमातून उपभोग घ्यायचे. मग राजाने काय केलं, सैनिकांना पाठवलं, दरे दरकुटे सगळे डोंगर पाहा लावले, एखादं शरीर भेटतं का एखाद्या साधूचं तपस्व्याचं, का ज्यानं टाकून दिलं आणि माझ्या पुत्राच्या ह्याच्यात उपभोग घेण्यासाठी प्रवेश केलेला आहे, ज्याला शास्त्रामध्ये परकाया प्रवेश अशी नामना दिलेली आहे. मग पाहतात सैनिक, इकडं पहा तिकडं पहा, डोंगर पाहिले, दऱ्या पाहिल्या, नाले पाहिले, गुंफा पाहिल्या, कपाट पाहिले, कोहक पाहिले, कुठेच नाही. मग तरी तो प्रधान अजून बी संशयच होता. त्याने काय केलं, मालनी माते करवी सुनेला सांगायला लावलं, स्वतःच्या पत्नी करवी सुनेला सांगितलं की याचे पहिले सगळे वर्तन तसेच आहेत का? कारण पत्नीला माहीत असतं पती कसे आहेत, कशा पद्धतीचे आहेत. नाही का प-, आपली पत्नी नेहमी म्हणते बस झालं माहीत आहे, ओळखते मी तुम्हाला, नाही का कशा पद्धतीचे तुम्ही. सांगायचं तात्पर्य डायरेक्टली मातेला, माता तर विचारू शक-, म्हणजे ते विचारू शकत नव्हते, म्हणून स्वपत्नीद्वारे म्हणजे हरिपाळ देवाच्या मातेच्या द्वारे त्या सुनेला सांगायला लावलं की पहिल्यासारखेच आहेत का? सांगितलं म्हणे पहिल्यासारखेच आहे, नो चेंजेस नो डिफरन्स, सगळं वर्तन यांचं पहिल्यासारखंच आहे. मग काय, तरी त्यांना डाऊट आला, म्हणे त्यांना विचारावर लहानपणीचं खेळणं काय आहे तुमचं? आपल्याला आठवतं ना लहानपणी आपल्याकडे गाडा असायचा, लाकडी असायचा, त्याच्या अगोदर चक्की असायचे, सायकल असायची, काय काय खेळ असायचे, दांडू असायचा, काय विटी दांडूचाही प्रकार होता, बरीच खेळणी आहेत. मग आपण सहजपणे सांगू शकतो आपसुकपणे. ते म्हणे हा आमचं असं असं खेळणं होतं. तेव्हा राजाच्या डोक्यातून सगळं निघलं, नाही माझाच पुत्र जिवंत झाला देवकृपेने, सगळं निघलं. सांगायचं तात्पर्य अशा अवस्थेत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तिथे राहायला लागले. मी अगोदरही सांगितलं श्री गोविंद प्रभू बाबा वेडेपिसे जे दिसतात, जीवाचे सकळही देह धर्म जीव धर्म परमेश्वर स्वीकार करतात. मग हरिपाळ देवाचे सगळे देह धर्म जीव धर्म सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी स्वीकारलेले आहेत. मग ते म्हणतात द्वारकेला कामाख्या नावाची, तुम्हाला वेळ आहे ना बरं, मला बोलायची सवय असेल तर बोलतो थोडस. मग द्वारकेला कामाख्या निमित्त श्री चक्रपाणी महाराजांनी देहत्याग केला होता, पूर्वत्याग केला होता. म्हणजे ती हटयोगिनी होती. तिने असं ऐकलं की हे सिद्ध साधक सामर्थ्यवान पुरुष आहे श्री चक्रपाणी महाराज. आजही द्वारकेला जाल तर सप्त पाताळ गुंफा आपण पाहू शकता. जे मंदिर आहे मुख्य, त्या मंदिराच्या समुद्र किनाऱ्यावर उजव्या बाजूला आपलं मंदिर आहे, तिथे सप्त पाताळ गुंफा आहेत. स्वामी श्री चक्रधर प्रभू महादाईसाला हेच सांगतात, बाई वाराणसीला काय जाण्यासारखं, पण जातायत तर तुम्ही कमीत कमी श्रीकृष्णांच्या आठवणी आहेत तिथे, भगवंताच्या आठवणी आहेत, पदस्पर्श आहे. श्री गोविंदप्रभू बाबा सुद्धा तिथे गेलेले आहेत, परंतु आजही तिथे सप्त पाताळ गुंफा आहेत, त्या वंदन करून या, सांगायचं तात्पर्य. असा स्वामींचा आदेश होता महादाईसाला. मग त्या सप्त पाताळ गुंफेच्या दाराशी ती कामाख्या सात अहोरात्र उभी राहिली की मला तुमच्यासोबत तशा पद्धतीचं वर्तन करू द्या. श्री चक्रपाणी महाराज म्हणतात की आम्हाला श्री दत्तात्रय प्रभूची आण आहे, शपथ आहे, आम्ही असं वर्तन करू शकत नाही. ती सात अहोरात्र उभी राहिली. देवाने लक्षात आलं, देवाने लक्षात घेतली तिची परिस्थिती की ही काही हट्टयोगिनी आहे, हिचा हट्ट सोडणार नाही. त्या देहातून, त्या मायापुराच्या देहातून तिथून अवतार काढून घेतला आणि शरीर निश्चित पडू दिलं. तिथे म्हणतात स्वामी महादाईसाला म्हणतात की श्री चक्रपाणी महाराजांना परत ते देह स्वीकारण्याची इच्छा होती. बघा, श्री चक्रपाणी महाराजांनी अवतार काढून घेतला त्या शरीरातून आणि लगेच ती त्या आत येऊ शकली नाही, तर सात अहोरात्र ती पाय सुद्धा पलीकडे टाकू शकत नव्हती. हे सामर्थ्य आहे, लक्षात घ्या, सहजासहजी सामर्थ्य नाही. आपल्याला वाटतं ना काही काही गोष्टी की कसं काय, लक्ष्मणान जेव्हा रेष ओढली, जेव्हा बाहेरचा माणूस आत येतो तेव्हा तो भस्म होतो, आणि जेव्हा आतमधील सीता बाहेर जाते तिला काही होत नाही. बट why, reason काय? विचार केला का तुम्ही? विदेशामधला तोच माणूस विचार करत होता, त्याने आठ दिवस रामायण पाहिलं, सारखा याचा पाहायचा, सारखा याचा तेच पेज पाहायचा. बाजूला एक आपल्यासारखा भारतीय माणूस होता, तो म्हणे हे तर माझ्याच देशातलं रामायण आहे, नेमका याला कोणता प्रश्न पडला आठ दिवसापासून तोच पेज पाहतो आणि परत घरी जातो. दुसऱ्या दिवशी तेच म्हणे, का रे भाऊ काय टेन्शन आहे का तुला, काही एकच पेज वाचतोय तू? नाही म्हणे साहेब. म्हणे मग मला विचार, म्हणे मी भारतातला आहे, महाभारत आमच्या इथेच झालं आणि रामायण आमच्या इथेच झालेलं आहे, नेमकं काही अडचणी असतील सांग मला म्हणे, मी तत्वज्ञ आहे त्याच्यातला, फिलोसॉफर आहे. ते म्हणे साहेब जाऊ दे, तुम्हाला नाही जमणार ते, मला एवढ्या आठ दिवसात नाही जमलं, तुम्हाला कसं काय जमल ते आठ मिनिटात? नाही नाही सांग म्हणे, आमच्या भारतभूमीतलं तत्वज्ञान आहे ते. बरं म्हणे, मग सांगा बरं, मी जे सुरुवातीला तुम्हाला ते सांगितलं तेच. तो म्हणे जेव्हा आतला माणूस बाहेर जातो काहीच होत नाही, पण बाहेरचा माणूस आत येईल तेव्हा तो भस्म होतो. असं कोणतं लिक्विड टाकलं असेल बरं तिथं त्यांनी?
ते म्हणे बरोबर आहे बरं, मला परत भारतात जावं लागेल याच्यासाठी. सांगायचं तात्पर्य, श्री चक्रपाणी महाराजांनी जेव्हा तो अवतार काढून घेतला तेव्हा ती कामाख्या आत येऊ शकली. सामर्थ्य प्रतिबंध झालं, बंद झालं. आणि मग आता तो अवतार, स्वामी म्हणतात महादाईसाला की श्री चक्रपाणी महाराजांना ते देह स्वीकारण्याची परत इच्छा होती, परंतु पुजाऱ्याने काय केलं, गडबड केली, त्या देहाचा निक्षेप केला, जलडाग देऊन टाकला. समुद्र सपाटी जवळ तिथे अरबी समुद्राची एकदम सीमा आहे लागून, तिथे कधी द्वारकेला झाला आपण तर निश्चित आपल्याला दिसेल. गोमती नदीचं पात्र आहे, सप्तपाताळ गुंफा आहेत आणि श्रीकृष्ण चक्रवर्तींच्या आठवणी पुरेपूर भरलेल्या आहेत द्वारका नगरीमध्ये. मग ते शरीर जलडाग दिल्यामुळे श्री चक्रपाणी महाराजांनी तोच अवतार या हरिपाळदेवाच्या शरीरामध्ये प्रवेश केला. लक्षात घ्या, ईश्वर कसलंही कुडकं रोडकं पडकं शरीर स्वीकार करत नाही. त्याला राजाचं शरीर पाहिजे, सुंदर शरीर पाहिजे, वरिसा पंचवीसा सत्तावीसा पाहिजे, कोणाचं शरीर घेत नाही. बट why, reason काय? परमार्गाचा वाया गेलेला पदार्थ एखाद्या मातेने, फॉर एक्झाम्पल उदाहरण सांगतो, जाधववाडीचा आश्रम आहे, अडीच हजार लोक राहतात. आपल्या गावात संख्या किती आहे? एक पाच सहा हजार असेल. किती असेल? जास्त असेल? साडेतीन. आपल्या गावापेक्षा जर ती इथं गाव असलं ना तर सरपंच त्यांचाच आहे. <laughs> सांगायचं तात्पर्य, बाबाजींची आज्ञा आहे, ती साधू संत मंडळी वोटिंग करत नाही बरं, तुमच्या माहितीसाठी. म्हटलं का हो बाबा असं का बरं? ते तिथले एक दादा होते जवळचे स्नेही, ते म्हणे बाबांची आज्ञा आहे आणि आम्ही मतदान केलं तोच सरपंच होईल. <laughs> त्यापेक्षा दूरच राहतात. फार मोठा दृष्टिकोन आहे संतांचा, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. सांगायचं तात्पर्य, मग कुठं होतो आपण, कुठपर्यंत आलतो?
देहापर्यंत.
हरिपाळ देह. मग श्री चक्रपाणी महाराजांनी स्वीकार केलेला आहे. लक्षात घ्या, परमार्गाचा वाया गेलेला पदार्थ. जाधववाडीचा आश्रम फार मोठा आहे, हजारो लिटर दूध दररोज लागते तिथे. मग ते दूध नासलंच होतं, परंतु एखाद्या मातेने कुठेतरी सोडा टाकून ते वाचवलं. कुठेतरी ती क्रिया परमार्गाची वाया गेलेली क्रिया कुठेतरी कामी आली. भले एखादा मनुष्यही असेल, चेतन पदार्थही असेल, तो परधर्मापासून वाया गेला होता, त्याला परत आणला. रे नाही रे बाबा, आपल्या आपल्या पंथामध्ये आपल्या धर्मामध्ये सप्तव्यसनांचा त्याग करायला सांगितला देवाने. मद्य असेल, जुगार असेल, या सगळ्या गोष्टी बंद सांगितल्या. ह्या सगळ्या गोष्टी त्याला परत बाहेर काढलं, त्याला आणलं, चांगल्या मार्गाला लावलं, तर अशा जीवाचं परमेश्वर देह स्वीकार करतात, कोणाचं नाही. आणि मग ते देह त्या हरिपाळाचं श्री चक्रपाणी महाराजांनी स्वीकारलं, तो अवतार त्यामध्ये गेलेला आहे. भरूच शहरामध्ये त्या जीवाचे सकाळीही देहधर्म, राज्यपुत्राचे, त्या राजाच्या पुत्राचे सगळे देहधर्म हरिपाळाने स्वीकारलेले आहे. कोणते कोणते? जुवाचं व्यसन होतं, कुठंतरी थोडंफार राजा म्हटल्यानंतर त्या सोंगट्या वगैरे जे काय असायचं पूर्वीचे खेळ, ते खेळायचं असं ते व्यसन घेतलं. त्यानंतर गोपाळाची आण, श्रीकृष्ण गोपाळ मंत्राची दीक्षा, आणि त्यानंतर मालूबाईची आण, आपल्या आईची शपथ नेहमी घ्यायचे ते, परंतु खऱ्या कार्यासाठी. आणि मग सांगायचं तात्पर्य, एके दिवशी खूप हारतात ते, खूप हारतात. दररोज जिंकण्याचा प्रघात होता, परंतु एके दिवशी खूप हारतात. गळ्यातलं काढून देतात, कानातलं काढून देतात, जे जे असेल हातातलं काढून देतात आणि परत कर्ज करून ठेवतात हरिपाळ. जेव्हा हरिपाळ देव उदास होऊन घरी येतात ते म्हणे, थांबा तुम्ही, आम्ही तुम्हाला गोपाळ गोपाळाची अन्न देतो, श्रीकृष्णाची शपथ देतो, जोपर्यंत तुमचं कर्ज देणार नाही तोपर्यंत आम्ही अन्न ग्रहण करणार नाही. राजवाड्यामध्ये आले आणि कमळाईसा नावाची राणी होती त्यांची, त्यांना म्हणे आम्हाला द्रव्य द्या, नसल तर तुमचे अलंकार द्या, आम्ही आज खूप हरलो. ती म्हणे मी देणार नाही, माझ्या वडिलांनी दिलेले हे दागिने आहेत. काल वाचत असताना एका ठिकाणी वाचण्यात आलं, माणूस स्वतःच्या पत्नीला प्रत्येक हंगामावर म्हणतो की नंतर घेऊ, पुढच्या पिकावर घेऊ, परंतु मुलीच्या लग्नासाठी म्हणे आयुष्यभराची कमाई दहा दिवसात खर्च करण्याची ताकद बाप ठेवत असतो. लक्षात घ्या. ती काय म्हणते, हे माझ्या वडिलांची दागिने मी देऊ शकत नाही तुम्हाला. हरिपाळ नाराज झालेले आहेत आणि बसले माच्यावर जाऊन. विशालदेव आले राज्यकारभार पाहून, पाहतात माणसं ते म्हणे काय नाही म्हणे तुमचे आज पुत्र खूप हारले, काय काय किती झालं बिल म्हणे त्यांचं, हे घेऊन जा. हातोहात पाठवून दिले वापस. आणि हरिपाळाजवळ येतात, बाळा काय झालं? म्हणे काही नाही, आज खूप हारलो आम्ही, आम्ही राणीला मागितलं तिने दिलं नाही, मागायचं कोणाला? तेव्हा तो विशालदेव म्हणतो, अरे बाबा ही कोणाचंही मालमत्ता, हे कोणासाठी जोडे, तुझंच आहे ना सर्व. म्हणे मग दिले म्हणे त्यांचे, काय काळजी करू नको. त्या दिवसापासून कुठंतरी उदासीनता परमेश्वराने स्वीकारलेली आहे. महाराष्ट्रात यायचं होतं स्वामींना आणि राणीचं कुठं ते राणीचा पडी यावो हा एक त्यामध्ये एक व्यसन आहे बरं, तिथे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की राणीची खूप आवडी होती, परंतु त्या दिवसापासून उदासीनता स्वीकारली. आणि करता करता म्हणे आम्हाला रामयात्रेला जायचं. कुठे रामयात्रेला म्हणजे रामटेकला, नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक आहे, कालिदासांचं रामटेक म्हणून, कालिदास युनिव्हर्सिटी नागपूर. मग त्या रामटेकला जायचं असं म्हणून तेव्हा विशालदेव म्हणतात, तुम्ही रामटेकला जाताय परंतु महाराष्ट्राचं आणि गुजरातचं युद्ध आहे, जर तुम्ही तिकडे गेले, तुम्हाला पकडलं त्यांनी, बंदी केलं तर साहजिकच हे आपलं गुजरात राज्य हरल्या जाईल. तरी हे मानले नाही. असं करता करता म्हणे एक एक दिवस एक एक पदार्थ वर्ज्य केला. पहिले गोड वर्ज्य केलं, नंतर मिठच वर्ज्य केलं, करता करता असे एक एक पदार्थ सोडत आले आणि श्रीमूर्ती कोमाईली म्हणे, एकदम कुमेजून गेला चेहरा, संपूर्ण शरीर. तेव्हा माता मालनी म्हणते की जाऊ द्या ना त्याला, त्याची इच्छा आहे तर. बाकीचे लोक प्रसंग हृदयाला हिलावून टाकणार आहे. संसारामध्ये मातेची महती फार सांगितलेली आहे. ईश्वर तर त्वमेव माताचे पिता त्वमेव, ईश्वराशी सगळी नाती जोडलेली आहेत. माता आहे, पिता आहे, बंधू आहे, सखा आहे, सोयरा आहे, भगिनी आहे, सगळी नाती आहेत. परंतु इथे पाहत असताना चरित्रामध्ये म्हणतात, जेव्हा हरिपाळदेव त्या राजवाड्यातून म्हणा त्या परिसरातून जेव्हा जात होते राज्यातून, मालनी माता एक दरवाजा, दोन दरवाजा, तीन दरवाजा, शेवटच्या दरवाजापर्यंत मालनी माता त्या हरिपाळ देवाच्या सोडण्यासाठी आली, निरोप देण्यासाठी, आणि म्हणे बा काळजी घे आणि लवकर या. हे मातेचं प्रेम त्या ठिकाणी पाहायला मिळतं. निश्चितपणे देवाने सुद्धा त्या मालनी मातेची आण स्वीकारलेली आहे. काही जर झालं ना तर स्वामी लीळाचरित्राचं जर आपण चिंतन करत असाल तर म्हणायचे, बाई आम्ही हे सांगू ना तर निश्चित तुम्हाला मालूबाईची आण. काय असेल मातेचा अभिमान. म्हणून अशा पद्धतीने देवाने निरोप घेतला. पहिल्या मुक्कामाला सैन्यदळ पाठवलं, घोडदळ पाठवलं, हत्तीदळ पाठवलं दुसऱ्याला, नंतर करता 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 पायदळ पाठवलं, एक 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 सैन्य, पालखी सुद्धा पाठवली वापस. शेवटी फक्त दोन ठेवले, एक हडपी आणि सागरिया, पाणी देणारा आणि एक द्रव्य पुरवणारा. ती दोन माणसं फक्त सोबत असायची. देव त्यांनाही म्हणायचे, जा ना तुम्ही घरी, आता आम्ही चाललोच. नाही नाही म्हणे, आम्हाला तुम्हाला सोडता येत नाही, राजेसाहेब आम्हाला काय करतील सांगता येत नाही. करता करता महाराष्ट्र पादाक्रांत केला. पोहोचले महाराष्ट्रामध्ये. देऊळवाडा काजळा, रिद्धपूर पासून जवळच असलेलं काजळेश्वराचं मंदिर देऊळवाड्याला, तिथे पोहोचलेले आहेत. अर्धनिद्रिस्त असताना तिथे मधामध्ये स्वामी आणि बाजूने हे दोन सैनिक, त्यांना अर्धवट झोपेमध्ये सोडून स्वामी रिद्धपूरला आले. सकाळी उठतात पाहतायत कासावीस झाले. स्वामी कुठे, स्वामी कुठे, स्वामी कुठेच दिसेनासे झाले. शेवटी वापस गुजरातमध्ये गेले, दुःख करत की स्वामी आम्हाला सोडून निघून गेले. कुठे गेले हरिपाळदेव, दिसलेच नाही. रिद्धपूरला आल्यानंतर श्री गोविंद प्रभू बाबांची जेव्हा पहिले भेट होते हरिपाळ देवाची, तोपर्यंत हरिपाळ देव आतमध्ये श्री चक्रपाणी महाराजांचा अवतार, लक्षात घ्या बरं. आणि मग जेव्हा श्री गोविंद प्रभूची भेट होते, भेट होता क्षणीच तशी ईश्वराला दुसऱ्या अवतारापासून निमित्त करून ज्ञानशक्ती स्वीकारली. वास्तविक परमेश्वराचं स्वरूप ज्ञानमय आहे, आनंदमय आहे, परंतु तुम्हा आम्हा जीवांना एक आदर्श म्हणून की प्रत्येक जीवाने आपल्या जीवनामध्ये गुरु करावा म्हणून श्री गोविंद प्रभू बाबांना त्यांनी दुसऱ्या अवताराला निमित्त मान गुरु मानून अवतार असताना सुद्धा गुरु मानलं आणि ज्ञानशक्तीचा स्वीकार केला. तेव्हा श्री गोविंद प्रभू बाबांनी म्हटलं त्यांच्याकडे पाहून, अव मेला जाय म्हणे, घे घेना म्हणे, चक्रा होय म्हणे. म्हणजे शेंगूळ मुरडे म्हणजे गोड भजी आणि शेंगुळ्याचा प्रसाद असा सहजपणे त्यांच्याकडे झोकून दिला आणि श्री चक्रा होय म्हणे, चक्रधर होय म्हणे ही नामना त्या ठिकाणी दिली. आतापर्यंत कोण होते? श्री चक्रपाणी महाराजच होते, परंतु इथून श्री चक्रधर ही नामना त्यांना झाली. लक्षात घ्या, हा इतिहास आतापर्यंतचा होता. आणि त्यांच्यापासून ज्ञानशक्तीचा स्वीकार करून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सालबर्डीच्या वनामध्ये बारा वर्ष मौन्य अवस्थेमध्ये राहिले. बारा मिनिटं तरी बसतो का आपण? पूर्वी मला आठवतं पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं ॲडव्हर्टाईज असायची बरं, पण तो शुक्रवार शनिवारचा पिक्चर पाहायला जायचा. आता पंधरा सेकंद बी जर काही लागलं तर दुसरीकडे चॅनल वळवतो माणूस. इतकी व्यस्तता झाली आणि इतकी अशांतता माणसाची झालेली आहे. गीतेमध्ये भगवंत म्हणतात अशांतस्य कुतः सुखम. जो माणूस अशांत आहे त्याला कुठेच सुख मिळत नाही बरं, कुठेच मिळत नाही. आपण पाहतोय एखाद्या कुत्र्याला कुठेतरी खरूज झालेली असते किंवा एखादा दाह झालेला असतो, तो घराच्या वळचणीजवळ जातो, कलवडामध्ये जातो. कलवड कळतं ना, गवऱ्याचं असतं बघा, त्याच्यामध्ये जातो, कधी पाण्यात बसतो. कवनी ठाई सुखाची नाही, म्हणजे त्याला सुखच भेटत नाही. तसं आपल्याला थोडंसं बरं वाटायसाठी आपण हे चॅनल बदलतो, बरं वाटत नाही, ते चॅनल बदलतो, बरं वाटत नाही, बाहेर जाऊन पाहतो कोणी आलं का बरं वाटत नाही, टपरीपर्यंत जातो काही बरं वाटत नाही, शेतापर्यंत जातो काही पाऊसच आला नाही म्हणतो, काहीच बरं वाटत नाही. बरं कधी वाटेल आपल्याला? जेव्हा आपण मंदिरात येऊ ना तेव्हा कुठेतरी बरं वाटेल आणि तेव्हाच काहीतरी जीवनाचं खरं आहे. लक्षात घ्या, पूर्वज आमचे सांगायचे मंदिरामध्ये आल्याच्या नंतर कुठंतरी दोन मिनिटं बसा बाबा, थोडंसं बसत जा. कशासाठी बसत जा? की तिथले जे रस्तम आहे, तिथली धूळ आहे तुमच्या शरीराला चिकटल, तिथली सात्विक ऊर्जा तुम्हाला येईल, तिथले विचार तुमच्या अंतःकरणामध्ये ठाव घेतील. हा त्या पाठीमागचा हेतू होता. म्हणून बारा वर्ष स्वामी त्या सालबर्डीच्या वनामध्ये, विंध्य पर्वताच्या पर्वतरंगामध्ये, माडू नदीच्या काठावर स्वामी पूर्ण त्या जंगलामध्ये बारा वर्ष राहिले, मौन अवस्थेमध्ये राहिले. स्वामी श्री चक्रधर महाराज मौन अवस्थेत राहताना बारा वर्षामध्ये एक असा प्रसंग घडला. बारा वर्षानंतर पारध्यांचं शर्यत चालू होती. दोन्ही पारध्यांच्या कुत्र्यांनी ससा पकडलेला होता. एक पारधी म्हणतो हा माझा आहे, दुसरा म्हणतो माझा आहे. आपणही म्हणत असतो ना, हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे. जीवनात आपलं काहीच नसतं.
जेव्हा सुनेच्या हातात कारभार जातो ना, तेव्हा तुमचं काहीच खरं नसतं बरं. म्हणा बरं तेव्हा माझं आहे, मी सुनांनाही नाव ठेवत नाही, सासूंनाही नाव ठेवत नाही. घरच असं असू द्या ना की सुनेला तुम्ही मुलगी माना आणि सुनेने सासूला आई माना, असे प्रसंग उद्भवणारच नाही तुमच्या जीवनामध्ये. एका ठिकाणी गेलो, शास्त्री मी सकाळी सांगितलं, फार मोठं शहर आहे सुरत. त्या घरी गेलो, म्हटलं नवरात्रीचं आहे नियोजन. मोठे बाबा होते सोबत एक माझ्या, त्यांनी सांगितलं असं असं आहे, तुमच्याकडून काय होतं अन्नदानाची क्रिया. त्या माता खूप श्रीमंत होत्या. त्याने क्यों नहीं होगा मेरे से सेवा, मेरे नाश्ते की पंगत लिख लो आप. सुनन डोळे वटारले. त्यांनी सांगितलं द्या बरं एकदा हे बाबांचा एकदा नंबर घेऊन घ्या आणि यांना पंक्तीच्या वेळेला देऊन टाका काय द्यायचं ते. ते दे दो आप, आपने बोला है, आपने हमको पूछ के दिया है. को मनाला वाईट वाटलं, आजीची संपत्ती आजीच्या हातात काही राहिलं नाही. पण तरी ती बाई अनुकूल होती, म्हणे जाऊ दे, आईच्या तोंडातून शब्द निघाला ना, आम्ही देऊन टाकू काय द्यायचं ते. सांगायचं तात्पर्य, जोपर्यंत तुमच्या हातात आहे ना तोपर्यंत सत्कार्य करून घ्या. नंतर काही जरी द्यायची इच्छा झाली ना, तुमच्या हातात एक गुंठा बी नाही राहत, काहीच राहत नाही. आजची माणसं हुशार झाली, म्हणे बाबा. म्हटलं मावशी पहा करा तुमच्या हातानं काय होतं ते, नाही तर उद्या तिच्या हातात गेला काय करसाल. हा तिच्या हातात काय, माझ्याच हातात येऊन सगळं. म्हटलं, चांगली गोष्ट आहे, तुमच्याच हातात राहावं, परंतु आपल्या हाताने सुद्धा क्रियापाणी आपल्याला करता आल्या पाहिजे. सांगायचं तात्पर्य, तुमच्या जीवनात तुमचे सोन्याचे दिवस यावेत ही सद्भावना या ठिकाणी व्यक्त करेल. परंतु तरी सुद्धा प्रत्येक वेळी आपण आपल्या हाताने काही कार्य करायची आपण इच्छा व्यक्त केली पाहिजे, कारण हे तुमचं स्वकष्टार्जित धन आहे. तुमच्या घामाचा कष्टाचा पैसा आहे, कुठेतरी देवा मार्गाच्या ठिकाणी गेला पाहिजे. मार्गाच्या ठिकाणी नाही पाच पत्र दोन पत्र देऊ शकतो आपण, नाही पन्नास गोण्या दोन पाच तर देऊ शकतो. कुठं इथे नाही आणखी कुठे द्या, परंतु जिथे गरज इथे गरज आहे अशा ठिकाणी आपण देऊ शकतो, एवढं मात्र निश्चित खरं. त्यानंतर स्वामी बारा वर्ष मौन असताना बारा वर्षानंतर त्यांचं मौन यासाठी भंग झालं. त्या पारध्यांची होड लागली होती, पैज लागली होती. दोन्ही पारध्यांच्या कुत्र्यांनी ससा ऍट ए टाइम एका वेळेला पकडला. मग आता तो कोणाचा, दोघांचे भांडण झुपले. ते म्हणे आता परत काय करू आपण.